नमस्कार, मी शोभा जाधव. आज आता मी तुम्हाला इतकी सोप्यात सोपी रेसिपी दाखवणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चहाची रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्हाला वाटेल आता चहाची रेसिपी म्हणजे किती, चहा तर सगळ्यांनाच बनवता येतो, त्यात काय अवघड नाही आहे असं. पण आज मी तुम्हाला असा चहा दाखवणार आहे की कधी आपण प्रवासाला जातो आणि साईडला आपण टपरीवरचा चहा सगळ्यांनी टेस्ट केलाच असेल, तर त्या टाईपमध्ये मी आज चहाची रेसिपी दाखवणार आहे. टपरीवरचा चहा कसा बनवतात ते मी दाखवणार आहे. म्हणजे घरी बसल्या बसल्या आपण टपरीवरच्या चहाचा आनंद घेऊ शकतो. तर चला आता आपण सुरुवात करूया आल्याचा चहा बनवण्याचं बनवण्यासाठी. तर मला ला मी एवढा मला साहित्य लागणार आहे. मी एवढं असं सारखं जास्त आलं घेतलेलं आहे, दोन काळी मिरी घेतलेली आहे आणि दोन वेलची घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण आता ते खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तर चांगला बारीक छान कुटून घ्यायचं. आणि मला लागणार आहे साखर, त्यानंतर चहा पावडर आणि दूध लागेल मला. दूध पण मी इथे गरम करून ठेवलेलं आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी लागणार आहे. तर मी चार कपाचा अंदाज तुम्हाला दाखवणार आहे, चार कप चहा कसा बनवायचा आल्याचा. तर चला सुरुवात करूया. तर बघू शकता मी आलं, दोन काळी मिरी आणि दोन वेलची अशी जाडसर अशी खलबत्त्यामध्ये मी छान कुटून घेतलेली. तर आता पुढच्या प्रोसेसला आपण सुरू करूया. तर आता आपण एक पॅन घेणार आहोत. मी गॅस पेटवलेला आहे. इथे पातेलं गरम होऊ द्यायचं आहे. गॅस जरा मीडियम ठेवायचा आहे. आता आपण चार चहा चार कप चहा बनवणार आहोत. तर आपण हे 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 कप जे आहेत ना, हे तीन तीन कप आपण पाणी घेणार आहोत आणि एक कप दूध घेणार आहोत. तर तो मिळून असा आपला चार कप बनणार आहे. तर इथे इथे मी पाणी रेडी ठेवलं आहे. पण आता इकडची प्रोसेस अशी आहे की मीडियम गॅस करायचा आहे. गरम झालं ना तर जी शुगर असते ना ती कॅरम कॅरलमाइज करून घ्यायची. तर आपण कॅरेमल बनवायचं आहे त्याचं. इथे मी आम्ही एका कपाला दोन चमचे हे टाकतो, साखर टाकतो. तर आपण एका कपाच्या प्रमाणाने कॅरेमल करून घ्यायची आहे शुगर. तिला आता आपण असं छान हलवायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना साखर करपली नाही पाहिजे. आणि गॅस मंद मंद आचेवरच करायचं आहे सगळं. बघू शकता साखरेचं छान कॅरेमल झालेलं आहे. आता ते ना जरा ब्राऊन कलर होईपर्यंत आपण हे हलवायचं आहे.
पूर्ण वितळलेली आहे साखर. फक्त आता एवढं लक्ष द्यायचं की करपली नाही पाहिजे. कलर ब्राऊन येईपर्यंत आपण तिला ढवळणार आहोत. बघू शकता ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला एक कप पाणी टाकायचं, ते पण असं छान ढवळायचं, ते पण छान उकळू द्यायचं. आता ह्याच्यात आपण एका कपाचं प्रमाण टाकणार आहे. मी दोन चमचे आधी साखर कॅरे कॅरेमल केलेली आहे आणि आता आम्ही एका कपाला दोन चमचे साखर आणि हा एक चमचा चहा पावडर टाकतो. तर आता आपण एका कपाचं सगळं प्रमाण आधी चहामध्ये टाकून द्यायचं, पाण्यात टाकायचं म्हणजे चहा करताना. एरवी आपण असा वेगळा चहा बनवतो ना, फक्त पाणी ठेवायचं, चहा साखर टाकायचं, उकळवून घ्यायचं आणि मग दूध टाकायचं. ही थोडी पद्धत जरा वेगळी आहे. आता हे जे, जे आलं आणि हे मिरी आणि वेलची आपण कुठली आहे खलबत्त्यात ती पण ह्याच्यामध्ये छान उकळून घ्यायची. ते पण आपण छान असं ढवळून घ्यायचं. गॅस थोडा मीडियम करायचा आहे. साखरेचं आपण जेव्हा कॅरेमल करतो तेव्हा गॅस हळूच ठेवायचा आहे. तर इतका छान होतो हा चहा, आपला नेहमीचा असतो त्याच्या अगदी वेगळा वे वेगळी चव लागते. आणि आता तर पावसाळा चालू आहे तर आल्याचा चहा म्हणजे कुणाला आवडत नाही असं होतच नाही. तर आता आपण ह्याला छान ढवळलेलं आहे. आता याला आपण दोन तीन मिनटं उकळू देऊया मीडियम आचेवर. बघू शकता एक ते दोन मिनिटांमध्ये चहा छान उकळलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण दोन कप पाणी ॲड करणार, म्हणजे ऑलरेडी एक कप आपण टाकलेलंच आहे. आता हे दोन कप आणि दोन कपाच्या प्रमाणामध्ये आपण चहा साखर टाकणार आहोत. तर इथे मी चार चमचे साखर टाकते. एखादी थोडं वाढवायचं तर थोडंसं गोड पाहिजे तर वाढवू शकता. आणि इथे मी दोन चम दोन चमचे चहा पावडर टाकते आणि थोडा अर्धा चमचा जास्त टाकते, कारण आपण एक कप दूध टाकणार आहोत त्याच्यामुळे.
परत आता छान हलवायचं आहे. म्हणजे ते एक कप दूध आपण घालणार आहोत ना, ते साखर म्हणजे कमी गोड असा होतो, खूप गोड असा होत नाही. एक कपामध्ये चहा पावडर ॲडजस्ट होतो. तर आता आपण याला छान पाच एक मिनटं उकळू देऊया. आता चहा बघताय आपण, आपला चहा उकळतो आहे. जवळजवळ पाच एक मिनटं तरी चहाला छान उकळू द्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. पाच मिनिटानंतर आपण बघूया चहा. बघू शकता चहा आपला छान उकळतोय. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि पाच सहा मिनटं तर त्याला उकळूच द्यायचं आहे, म्हणजे सगळं अर्क तो चहामध्ये येणार. आणि जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचा असेल, समजा आता आठ कप वगैरे करायचं तर दोन कपाच्या प्रमाणामध्ये साखर कॅरमल करून घ्यायची. म्हणजे चार चमचे तुमची साखर असेल, दोन चमचे चहा पावडर असेल, तुम्ही ज्या प्रमाणामध्ये चहा साखर वापरत असाल त्या प्रमाणामध्ये, आणि दोन कप पाणी असेल, नंतर दोन कप पाणी टाकायचं आहे आणि मग ते उकळून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला हवा तेवढा चहा वाढवायचा आहे आणि त्या प्रमाणामध्ये चहा साखर टाकायची. तर कॅरमल करताना मग दोन कपाचं करायचं जर आठ कप वगैरे असा चहा असेल तर. आता जस्ट मी ते चार कपाचाच अंदाज दाखवतोय तुम्हाला. जवळजवळ पाच मिनटं झालेली आहे, चहा आपला छान उकळतोय, गॅस कमीच आहे. आता आपण इथे जाणार कपभर दूध, अजून थोडं घातलं तरी चालणार आहे. आता हे पण छान मंद आचेवर उकळू द्यायचे दोन ते तीन मिनटं आणि चहा छान ढवळत राहायचा आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, दीड कपसुद्धा टाकू शकता. मी पण थोडं वाढवलं आहे नंतर. आणि आता हे दोन तीन मिनटं झालेली आहे, चहा आपला छान उकळतोय आणि मध्ये मध्ये सारखं ढवळत राहायचं आहे चहाला. बघू शकता आपला चहा छान उकळलेला आहे. दूध तुम्ही दीड कप टाका, म्हणजे कसं मी पण दीड कपच टाकलेलं आहे, म्हणजे चहाला रंग चांगला येतो, असा लालसर असा होत नाही. बघू शकता ऑलमोस्ट आपला चहा तयार आहे. गॅस बंद करूया.
चहा छान आपला तयार आहे आणि मी कपबशीमध्ये ठेवलेला आहे. तर नक्की करून बघा आणि नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि घरात बसून आपण टपरीवरच्या चहाचा आनंद लुटू शकतो. आणि असंही पावसाळ्यामध्ये आल्याचा चहा म्हटलं तर सर्दी, खोकला, कफ आरोग्याच्या दृष्टीने पण आल्याचा चहा खूप फायदेशीर आहे. तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.